नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाशिम जिल्ह्यातील अनसिंग परिसरातील जवळा या छोट्याशा गावी. या गावचे शेतकरी आणि बी एम एस डॉक्टर आणि प्रगतशील शेतकरी डॉक्टर विठ्ठल गवळी यांच्या शेतावर आपण आलेलो आहोत. इथे आता हळदीची सध्या पेरणी चालू आहे. याला हे हळदीचं बी आहे, ज्याला विदर्भाच्या भाषेमध्ये काय म्हणतात, ते किती एकरामध्ये लावतायत आणि याला खर्च किती येतो, तसेच या हळदीच्या पिकामधून उत्पन्न किती भेटते याची माहिती आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपल्या हिस्ट्री ऑफ महाराष्ट्र चॅनलवर शेतकरी आणि त्याच्या विषयक काही गोष्टींच्याही माहिती द्यावी अशी माझी इच्छा आहे आणि त्या दृष्टीने आपण इथे आलेलो आहोत.
हे वरी
तर नमस्कार डॉक्टर साहेब, आता हे जे बी आहे हळदीचं, हे तुम्ही कुठून विकत घेतलं होतं किंवा याला काय म्हणतात?
नमस्कार. नाही, हे याला आपण हळदीचं बेणं म्हणतो. हे आपल्या शेतामध्ये अगोदर ज्या वर्षी आपण पेरतो त्याच्यातून जी हळद निघते त्याच्यामधलं साधारणतः समजा एका एकरासाठी आपण दहा ते बारा क्विंटल बेणं ठेवतोय.
हा हा अच्छा, एका एकराला दहा क्विंटल.
दहा क्विंटल दहा क्विंटल बेणं त्याच्या अगोदर हे पहिले अगोदर सरी पडावं लागतात, बेड पडावं लागते.
हा, या अशा प्रकारचे बेड.
ते बेड बेड पडल्यानंतर जमीन सुपीक राहण्यासाठी त्याच्यावर झिंक, बोरॉन, सुपर फॉस्फेटचं खत टाकावं लागतं.
हा हा
आणि हे जे बेणं आहे या ट्रॅक्टरच्या मशीननं व्यवस्थित आत्रे न पडता लावल्या जाते. हे दहा क्विंटल एका एकरासाठी बेणं लागते.
हा
साधारणतः समजा या एका एकरासाठी जवळपास चांगला जर खर्च केला तर ठिबक बिबक सगळं संपूर्ण पकडून पन्नास एक हजार रुपये एकरी खर्च येतो, पन्नास हजार.
हा हम्म पन्नास हजार रुपये एकराचा खर्च. हा
आणि चांगली जर समजा निसर्गाची चांगली साथ असली, व्यवस्थित बीज प्रक्रिया केली असली, व्यवस्थित खताचं व्यवस्थापन केलं तर या एका एकरामधून कमीत कमी अठ्ठावीस तीस क्विंटल एका एकरामधून उत्पन्न निघते. ते वाळून हे ढोल करून शेंग वाळल्या जाते.
हा हा
ते ढोल केल्याच्या नंतर शेंग वाळलेली शेंग ही तीस क्विंटल विकल्या जाते. त्यामध्ये आम्हाला जवळपास समजा एका चार एकरामध्ये एकशे सतरा क्विंटल हळद झाली
चार एकरामध्ये एकशे सतरा क्विंटल हळद आणि एकरी उत्पादन पकडलं तर किती होईल?
गेल्या वर्षी. ते सत्तावीस अठ्ठावीस तीस क्विंटल पर्यंत चांगलं होऊ शकते जर चांगलं खत व्यवस्थापन केलं.
हा, त्यामधून खर्च वजा जाता मिळणार उत्पन्न एकरी
एकरी चार एकरामध्ये असं पकडा की आपल्याला दोन लाख रुपये खर्च लागणार पूर्ण चार एकराचा आणि सोळा ते सतरा लाख रुपये खर्च, सतरा लाख रुपये उत्पन्न होणार.
सोळा ते सतरा लाख रुपये हे चार एकरामध्ये उत्पन्न होणार आहे हळदीपासून. आणि हळद हे जे पीक आहे ते विशेष म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये ते घेतलं जातं. हे विदर्भातलं पिवळं सोनं आहे, हे विदर्भातलं पिवळं सोनं आहे जे या काळ्या मातीतून इथला जो शेतकरी आहे तो कष्ट करून उगवत असतो आणि हे वर्षभर चालणारं पीक आहे. याची काढणी आता साधारण ही पेरलं आपण जून महिन्यामध्ये,
हे हे आपण मार्च मध्ये काढतो.
मार्च महिन्यामध्ये.
मार्चच्या मार्चच्या पहिल्या दहा दहा तारखेपर्यंत सुरुवात. जर समजा पाणी जर थोडा लांबला आठ नऊ दहा सुरुवात करतो.
हा
पाणी जर लवकर जर झाला, लवकर आपण पाणी जर तोडलं तर पहिल्या आठवड्यामध्ये समजा पाच तारखेच्या आत आपण त्याची काढणी सुरू करतो.
हळदीची काढणी
त्याच्यानंतर ते हळद काढल्याच्या नंतर पूर्ण हळद एका जागी जमा करावं लागतं.
हा.
जमा केल्याच्या नंतर त्याच्या आपल्याला ती उकडावं लागते कुकरमधून आणि उकडल्याच्या नंतर ती पूर्ण वाळवावं लागते. आणि वाळलं पूर्ण हळद वाळली की वाळल्याच्या नंतर त्याची कांडी अशी जवळजवळ एवढी होती.
हा.
नंतर ती ढोलामधून पूर्ण मिक्सर मिक्सर चाकू फिरवून ढोल करून पिवळं एकदम हळदीसारखं बनवून.
हम्म. तर धन्यवाद मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.